आष्टी तालुक्यातील महे सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी संचालक मंडळानं सर्व प्रक्रिया पूर्ण करून बँकेचे कर्जफेड केली असतानाही विद्यमान आमदार सुरेश धस यांनी स्वतःच्या खाजगी कारखान्याच्या फायद्यासाठी या सहकारी कारखान्याची परवानगी रद्द करायला लावली, असा गंभीर आरोप माजी आमदार भीमराव धोंडे यांनी केलाय. या पार्श्वभूमीवर महेश सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळानं धोंडे यांच्या नेतृत्वाखाली बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केलंय. पत्रकारांशी बोलताना माजी आमदार धोंडे म्हणाले, महेश सहकारी साखर कारखाना हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आहे. या कारखान्यामुळे आष्टी तालुक्यासह शेजारील भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या ऊसाला योग्य दर मिळाला असता, मात्र राजकीय स्वार्थापोटी आणि स्वतःच्या खाजगी कारखान्याच्या हितासाठी आमदार धस यांनी शासनावर दबाव आणून ही परवानगी रद्द करायला लावली, हे शेतकऱ्यांवरील अन्याय आहे. धोंडे यांनी पुढे सांगितले की संचालक मंडळानं कारखान्याची थकबाकी पूर्णपणे फेडली असून यंत्रसामग्री व इमारत देखील सज्ज आहे. सरकारनं तातडीनं परवानगी पुन्हा द्यावी, अन्यथा येत्या काही दिवसात साखर आयुक्त कार्यालयासमोर हजारो शेतकऱ्यांसह तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिलाय.
महेश सहकारी साखर कारखाना हा सहकारी आहे आणि तो सुरू व्हावा याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे. महेश सहकारी साखर कारखान्याचं लायसन रद्द झालेलं आहे. देशातली पहिली घटना आहे की सहकारी साखर कारखान्याचं लायसन रद्द झालेलं आहे. मध्यंतरी दुष्काळी परिस्थितीमध्ये कारखाना काही दिवस बंद होता, परंतु सहकारी साखर कारखान्याचं लायसन आम्हाला बोर्डाला कुठलीही नोटीस हे शासनाने दिली नाही, सेंट्रल कमिशनरी दिली नाही, राज्याच्या आयुक्त कमिशनरनी पण दिली नाही आणि एकतर्फी तो निर्णय घेतला. खरं म्हणजे या महेश सहकारी साखर कारखान्याचे पंधरा हजार सभासद आहेत. याचं कार्यक्षेत्र सात तालुके आहेत. बीड जिल्हा, अहिल्यानगरचे काही गावं आणि धाराशिव जिल्ह्यातले तीन गाव असा हा कारखाना आहे. कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जवळपास आज घडीला नऊ लाख टन ऊस उपलब्ध आहे आणि सर्व शेतकऱ्यांची भावना आहे की सहकारी साखर कारखाना हा सुरू झाला पाहिजे, चालला पाहिजे. आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये खाजगी साखर कारखाने आहेत, परंतु शेतकऱ्यांची तक्रार आहे खाजगी साखर कारखान्यामध्ये ही काटामारी फार होते, शेतकऱ्यांचा तिकडे ऊस घालण्याची इच्छा नाही, परंतु शेतकऱ्यांचा इलाज नसतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये ऊस तोडणीला पैसे द्यावे लागतात, लोकांना खूप त्रास होतो. हा कारखाना स्थापन करण्यासाठी मागच्या पिढीच्या लोकांनी प्रयत्न केले. त्या काळातले आमदार, माजी आमदार, नावं सांगायची तर श्रीपतराव कदम पूर्वी या मतदारसंघाचे आमदार होते, भाऊसाहेब आजबे आमदार होते, निवृत्तराव उगले आमदार होते, लक्ष्मणराव जाधव आमदार होते. या सर्व लोकांनी सभासद गोळा करण्यासाठी खूप प्रयत्न केले, कारखाना उभा केला. परंतु हा कारखाना मोडीत कसा निघेल याचा काही लोक प्रयत्न करीत असतात.
कोण आहेत हे लोक? कोण आहेत मोडीत काढण्यासाठी प्रयत्न करणारे? कोण लोक आहेत?
आपल्या भागातील जे आमदार आहे सध्याचे, त्यांनी खाजगी लायसन आणलेलं आहे. अंतराचा प्रॉब्लेम येत असल्यामुळं हे लायसन रद्द झाल्याशिवाय त्यांना खाजगी लायसन आणता येत नव्हतं. त्यांनी प्रयत्न करून ते लायसन रद्द केलं, खाजगी कारखाना त्यांनी आणलेला आहे. आमचा त्याला विरोध नाही. आमचं म्हणणं आहे तुम्ही एक आणखी दोन साखर कारखाने खाजगी काढा, पण जो अनेक शेतकऱ्यांनी स्त्रियांचं मंगळसूत्र विकून सभासद पत्करलेला आहे, भाग भांडवल गोळा केलेला आहे, तो हा सर्वांच्या कष्टाचा कारखाना आहे. मागच्या पिढीने लोकांनी खूप प्रयत्न केलेला आहे, त्यांनी कारखाना उभा केला. निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये मी ते मी तो जिंकला, परंतु कारखाना उभा करण्यामध्ये माझं काही श्रेय नाही. त्याच्यामध्ये पाटोदा तालुक्यातले गहिनाथ पाटील असतील, आष्टीचे तानाजी पाटील असतील,
थोडक्यात विद्यमान आमदारांनी अं, खाजगी कारखान्याची परवानगी आणली म्हणून हा रद्द झाला असं म्हणायचं.
म्हणून हा रद्द झालेला आहे.